गेल्या काही दिवसांपासून गुन्हेगारीच्या घटनांमध्ये वाढ होताना दिसतीये. त्यातच साताऱ्यात चारित्र्याचा सतत संशय घेणाऱ्या पतीनं पत्नीशी भांडणं करून तिचा खून केल्याचा खळबळजनक प्रकार समोर आलाय. ही घटना मंगळवार पेठ येथे रवी रिजन्सी येथे उघडकीस आली आहे. या प्रकरणी मेहुणा श्रेयस पाटील यांनी शाहूपुरी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. आरोपी राजेंद्र शिंदे याला पोलिसांनी ताब्यात घेतले. अंजली शिंदे असं मृत महिलेचं नाव आहे. मेहुण्याशी धक्काबुक्की होऊन जखमी झालेल्या संशयिताला उपचारासाठी जिल्हा रुग्णालयात दाखल केलं. उपविभागीय पोलीस अधिकारी सातारा राजीव नवले आणि पोलीस निरीक्षक सचिन म्हेत्रे यांनी घटनास्थळी जाऊन माहिती घेतली. आरोपी राजेंद्र शिंदे हा सेंटरिंग कामगार असून त्याला दारूचं व्यसन होतं. शिंदे हा आपली पत्नी अंजली हिच्या चारित्र्यावर संशय घेत होता. नवरा बायकोंमध्ये पुन्हा भांडणं झाली याची कल्पना अंजली शिंदे यांनी आपल्या माहेरच्या लोकांना दिली होती. त्यातच नराधम पतीनं पत्नीचा निर्घृणपणे खून केला. त्यानंतर 20 जूनला सकाळी त्यांचा मृतदेह घरातील कॉटच्या खाली कपड्याच्या गाठोड्यांना झाकलेल्या स्थितीत आढळून आला. यावेळी फिर्यादी श्रेयस पाटील यांनी राजेंद्र शिंदे यांच्या धक्काबुक्की होऊन शिंदे जखमी झाल्यानं त्यांना अधिक उपचारासाठी सातारा जिल्हा रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं. या प्रकारामुळे सातारा परिसरात एकच खळबळ उडाली आहे.